सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्याचे मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी कुकडी डाव्या कालव्याबाबत सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. तर त्या संदर्भात आता कुकडी लाभ क्षेत्रातील काही नेते आक्रमक झालेत. वळसे पाटील यांनी केलेल्या मागणीमुळे श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, करमाळा या भागातील शेतकरी उद्ध्वस्त होतील. वळसे पाटील यांच्या मागणीला विरोध करण्यासाठी शरद पवारांसह बाळासाहेब थोरात यांची मदत घेणार असल्याचं काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
दिलीपरावजी वळसे पाटील यांनी कुकडीच्या बाबतीमध्ये एक बैठक घेऊन डिंबे माणिकडोह टनेल रद्द करणे, 65 बंधाऱ्यांचा कुकडीच्या प्रकल्पात समावेश करणे, त्याच्यासाठी 2.5 TMC पाणी राखून ठेवणे अशा प्रकारच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या कुकडी लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या आहेत. आणि म्हणून हा प्रश्न जो आहे हा प्रश्न गंभीर आहे. जर टनेल रद्द झाला तर भविष्यकाळ जो आहे तो कुकडी लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत अडचणीचा आहे. येडगाव धरण हे केवळ 1.94 TMC धरण आहे आणि त्याच्यावरती 249 किलोमीटर लांबीचा कालवा असून 90,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली त्याच्यावरती येतं. हा कालवा थेट करमाळ्यापर्यंत जातो. येडगाव धरणामध्ये कुकडीच्या डाव्या कालव्यासाठी येणारं पाणी जे आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं डिंबे धरणातून 6.25 TMC आणि माणिकडोह धरणातून 10 TMC पाणी येणं अपेक्षित आहे. वडच, पिंपळगाव जोगा या बाकीच्या धरणांमधून पाणी अपेक्षित आहे तेवढं मिळतं. मात्र मुख्यत्वे माणिकडोह आणि डिंबे याच्यातून जे पाणी यायला पाहिजे ते पाणी येत नाही. आणि म्हणून कुकडीच्या बाबतीमध्ये कायम प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना जो आंदोलन करण्याचा प्रसंग येतो त्याचं कारण आम्हाला तरतुदीप्रमाणे आमच्या हक्काचं पाणी मिळत नाही. त्यातच हे पाणी मिळत नसल्यामुळं 55 किलोमीटरचा डावा कालवा येडगावमध्ये पाणी आणणारा जो डिंब्यातून आहे तो सदोष असल्यामुळं त्याच्यावरती आणखी 5 कालवे वेगळे असल्यामुळं हे पाणी आम्हाला हक्काचं पाणी मिळत नाही. आणि म्हणून डिंबे ते माणिकडोह टनेल काढण्याची मागणी पुढे आली, त्याला शासनाने मान्यता दिली. 16 सप्टेंबर 2021ला आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये तो निर्णय झाला. 22मध्ये त्याला मान्यता मिळाली. मात्र तो टनेल रद्द करा अशा प्रकारची भूमिका आता वळसे पाटील साहेबांनी घेतलेली आहे. आणि त्या पलीकडे ज्यांचा प्रकल्प अहवालाशी संबंधच नाही ते बंधाऱ्याचा समावेश करा, हे जर झालं तर कुकडी डाव्या कालव्यावरचा लाभक क्षेत्रातला सगळा शेतकरी त्याचा प्रपंच उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, पिढ्याना पिढ्या त्याच्यात बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा प्रश्न जो आहे या प्रश्नावरती भविष्यकाळामध्ये मी आता आदरणीय आमच्या पक्षाचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्याशी बोललो, त्यांनी लगेच पत्र देऊन सरकारला या बाबतीत निर्णय करू नये अशा प्रकारची परखड भूमिका मांडली. सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा प्रकारची भूमिका बाळासाहेब थोरात साहेबांनी मांडलेली आहे. आणि या बाबतीत मी बाळासाहेब थोरात साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शिवसेनेचे नेते उद्धवसाहेब ठाकरे असतील यांना भेटून या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण सरकारवरती दबाव आणून डिंबे माणिकडोह टनेल झाला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत डाव्या कालव्याच्या हक्काचं पाणी जे ते आमच्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे याच्यासाठीचा दबाव निर्माण करून जनआंदोलन देखील उभं करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे.
या विषयावर मात्र श्रीगोंदा तालुक्याचे आमदार आणि दोनही कारखान्यांचे अध्यक्ष जे कालवा सल्लागार समितीचे पदसिद्ध सदस्य आहेत ते गप्प का आहेत असाही प्रश्न शेलार यांनी विचारलाय. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर, संजय आनंदकर, अझीम जकाते यांचीही उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.